ठरले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच. आज चार डिसेंबर रोजी निरीक्षकांच्या उपस्थितीत भाजपची महत्त्वाची बैठक झाली. त्यानंतर भाजपच्या विधिमंडळ बैठकीत आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ गटनेतेपदी एकमुखाने निवड केली. या सर्व निवड प्रक्रियेनंतर आता देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे नवे मुख्यमंत्री होणार हे आता स्पष्ट झाले आहे. आधी भाजपच्या कोअर कमिटीची बैठक आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास झाली. या बैठकीला केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन आणि भाजपचे नेते विजय रूपाणी हे केंद्रीय निरीक्षक म्हणून महाराष्ट्रात आले होते. त्यांच्या उपस्थितीत विधानभवनात भाजपच्या कोअर कमिटीची ही बैठक झाली. या बैठकीत भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचे नाव एकमताने ठरवण्यात आले. या बैठकीत भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील आदी महत्त्वाचे नेते उपस्थित होते. विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब. ही बैठक संपल्यानंतर विधानसभा भवनातच भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक झाली. या बैठकीला भाजपचे सर्व एकशे बत्तीस आमदार उपस्थित होते. तसेच भाजपला पाठिंबा देणाऱ्या अपक्ष आमदारांचाही या बैठकीत समावेश होता. भाजपच्या कोअर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर भाजपच्या नेतेपदासाठी शिक्कामोर्तब झाल्यानंतर विधिमंडळ पक्षाच्या बैठकीतही देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव गटनेतेपदासाठी ठेवण्यात आला. या प्रस्तावाला सर्व आमदारांनी एकमताने अनुमोदन दिले. त्यानंतर फडणवीस यांची भाजपच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली. रणधीर सावरकर यांनी विधिमंडळ पक्ष बैठकीचे संचालन केले.